नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला मक्यापासून एक छान टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वर्षा घुगेज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला मक्याचे दाणे काढून घ्यायचे. एका मक्यामधल्या अर्ध्याच मक्याचे मी दाणे काढून घेणार आहे. त्यानंतर मी एक कप मेजरमेंट कपनी बासमती तांदूळ घेतले. वजनाने बघितलं तर अडीचशे ग्राम तांदूळ आहेत. त्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी घालून एक दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तांदूळ दहा मिनिटासाठी भिजत घालायचे. आपण एक दहा मिनटं तांदूळ भिजतात तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. मी एक कांदा लांब कापून घेतला आहे आणि तो पॅनमध्ये टाकून आपल्याला एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन टोमॅटो घ्यायचे आणि ते पण लांब कापून ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. छान दोन तीन मिनटं परतून झालं की त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. परत एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत आणि मी लसणाच्या दहा बारा पाकळ्या घातल्या आहेत. आपण परत ह्याला पण दोन मिनटं गरम करणार आहोत आणि हे सर्व छान असा मसाला झाला की त्यानंतर मी थोडंसं अर्धा चम्मच जिरं घातलं आहे. एक ते दोन ते तीन मिनटानंतर हे बघू शकता आपला सर्व मसाला व्यवस्थित असा भाजलेला आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एक छान बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. आपली पेस्ट मसाला जो आहे तो रेडी आहे. चला तर मग आता आपण आपले तांदूळ दहा मिनटं झालेत, तांदूळ आपले शिजवून घेऊया. एका पॅनमध्ये मी पाणी घेतले, त्याला उकळी आली की त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ घातले आणि त्यानंतर जे आपण तांदूळ भिजत घातले होते ते यामध्ये घातले आणि जो आपण मक्का पण सोलून घेतला तो पण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
आता एका पातेल्यामध्ये
हे दोन्ही छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक दहा मिनटं झाले की बघू शकता मक्का पण आपला वरती येतो आणि तांदूळही बघू शकता किती मस्त आपल्याशी फुललेले आहेत. जास्त हलवायचे नाही जेणेकरून बासमती तांदळाचे तुकडे होतात. आता हे सर्व आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. याप्रमाणे मी काढून घेतले. आता आपण भाजी फोडणीची तयारी करूया. आता मी एक पळीनी जर घेतलं तर दोन ते तीन पळ्याचे छोट्या उबळ्या तेल आहे, त्यामध्ये दोन तमालपत्र आणि दालचिनी घातले, एक चम्मच मोहरी, जिरं आणि छान असं तडकायला लागलं की त्यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतला तो ह्यामध्ये घालणार आहोत. हा कॉर्न राईस किंवा मक्याचा भात एकदम मस्त लागतो. तुम्हाला ह्याचं कोणतं नाव छान वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा. कॉर्न राईस छान वाटतं की मक्याचा भात छान वाटतो ते. आता हे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून झालं की त्यामध्ये हळद घालायची आहे. मी हे काश्मीरी लाल तिखट घेतले, त्यानंतर घरचं लाल तिखट आहे, त्यानंतर धणेपूड आणि ला गरम मसाला घातला आहे. हे आपल्याला परत दोन ते तीन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे.
हा भात खूप मस्त लागतो आणि काहीतरी वेगळा आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. प्लीज रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता दोन ते तीन मिनटं बघू शकता आपलं छान असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आपण भातामध्ये आणि अगोदर मसाल्यामध्ये पण मीठ वापरलेलं, त्यामुळे आपल्याला थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण हा पूर्ण राईस याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. व्यवस्थित हलक्या हाताने ह्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून ह्याचे तुकडे होणार नाहीत. आणि एक दोन ते तीन मिनिटांनी व्य मिक्स झालं की आपण त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर घालायची आहे. हवं असल्यास तुम्ही ह्याच्यावर लिंबू पण घालू शकता. कोथिंबीर घालून आपण याला एक पाच मिनिटासाठी थोडंसं वाफेवरती गरम होऊ देणार आहोत, जेणेकरून आपला थोडाफार जो काही भात मसाला आहे तो व्यवस्थित भातामध्ये जाईल. हे बघू शकता दहा मिनिटानंतर आपला भात एकदम मस्त आणि असा हा कॉर्न राईस किंवा मक्याचा भात तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.